सर्व काही सुरळीत चालू असतानाच गजानन थिटे यांना 2019 साली अर्धांगवायू म्हणजे पॅरालिसिसचा आजार झाला. महागाईच्या काळात एवढा खर्च रोजच्या मजुरीवर भागत नाही. असं असलं तरी दिवस रात्र काम करत गीता थिटे आपली लढाई प्रामाणिकपणे लढतीये. या गीता थिटे स्वतः श्वासनलिकेच्या आजाराने ग्रस्त आहेत. पण जशी एखादी बाई आपल्या घरावर आलेलं संकट परतवण्यासाठी स्वतःचं दुःख बाजूला ठेवते, तसंच गीता आपलं आजारपण बाजूला ठेवून कुटुंबासाठी परिस्थितीशी दोन हात करतायत. हिंगोली जिल्ह्यातल्या बाभुळगाव इथल्या गीता वडकुतेचा गोरेगावला राहणाऱ्या गजानन शिवराम थिटे यांच्याबरोबर 2012 मध्ये विवाह झाला. पतीच्या घरची परिस्थिती हालाखीची असल्याने दररोज हाताला मिळेल ते काम मजुरी करून उदरनिर्वाह करायचा अशी स्थिती गीताच्या कुटुंबाची होती. लग्नाच्या 2 वर्षानंतर 2014 मध्ये गीताचा एक वॉल निकामी झाला. श्वसन नलिकेच्या गंभीर आजाराचं निदान झालं. आजारानंतर श्वसन नलिकेची शस्त्रक्रिया करावी लागणार होती. त्यासाठी येणारा खर्च मोठा होता. गीताचे पती गजानन थिटे यांनी जवळ असलेले काही पैसे आणि नातेवाईक सासरच्यांकडून उसनेवारी पैसे घेत गीताचं ऑपरेशन केलं. 1 वर्षानंतर गीताला मुलगा झाला. त्यानंतर शस्त्रक्रिया करण्यासाठी घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी गीताचे पती गजानन यांनी फायनान्सवर ऑटो रिक्षा घेतली. त्यानंतर सर्व काही सुरळीत चालू असतानाच गजानन थिटे यांना 2019 साली अर्धांगवायू म्हणजे पॅरालिसिसचा आजार झाला. त्यांचा एक हात एक पाय निकामी झाला.
माझं माहेर बाभुळगाव. बाभुळगाव असून इथं मला गोरेगावमध्ये दिलेलं आहे. तर आमचं लग्न 2012 साली झालेलं आहे. तर माझ्या पती म्हणजे मला 2 वर्षानंतर वाल प्रॉब्लेम चालू झाला. माझ्या पतीने इकडून तिकडून जाऊन 2-3 लाख रुपये खर्च लावून माझं ऑपरेशन केलं. त्याच्यानंतर कसं बी सुरळीत चालू असताना नेमकंच कर्ज असं फिटलं बी नाही की ॲटो घेतला होता कर्जावर, तर ते त्यांना असं अचानक झालं. त्याच्यामुळं मग ते ॲटो विकून आम्ही कसे हप्ते भरणार, कसं काय करणार, म्हणून आम्ही ते ॲटो विकून टाकला. आणि मग 2019 साली यांना पॅरालिसचा झटका आलेला आहे. तेव्हापासून ते काहीच काम करत नाहीत, काय नाही. तरी मी इतकी स्वतः एवढी बिमार असूनसुद्धा पण मी अशी खचून नाही गेलेली. तर स्वतः कष्ट करून इकडून तिकडून कसं बी करून मुलाचे, सासूचे, नवऱ्याचे सर्वांचं बघून मी स्वतःकडं काळजी न करता स्वतःची मी सगळ्यांची काळजी करते. तरी असा आमचा जीवन संघर्ष चालू आहे.
माझं ऑपरेशन शिर्डीला झालेलं आहे, तरी मला एका महिन्याला 500 रुपयाचं मेडिकल हमेशा घ्यावं लागते. तरी माझ्या पतीला अकोल्याचा दवाखाना चालू आहे बिलाला, तर त्याला 6 वर्ष झाले, एका महिन्याला 1,500 रुपये असं मेडिकल लागते. 3-3 महिन्याला चेकअपसाठी बोलवतात. चेकअपसाठी बोलवलं की 4-5 हजार असे लागतात. तरी आमचं 6 वर्ष झाले असं चालूच आहे. आता करणार तरी काय? आता कसं करणार मग? शेतामध्ये जावं लागते निंदायला, हरभरं कापायला, सोयाबीन, हळदी. आता सगळं लहान मुलगा म्हणल्यानं सर्वच करावं लागते ना आम्हाला. कसं शाळेतून मुलगा आला की छोटंसं किराणा दुकान टाकलेलं आहे, मग ते कसं बी ते आलं की ते चालवते. असं चालू आहे आमचं. आता काय करणार मग? इकडून तिकडून काम करून आम्हाला धकवाच लागणार ना. म्हणजे घरी जरी असली तर मी अशी बसत नाही, मशीन काम करते, कोणाचं आलं की शिवून देते. आता असंच करावं लागणार ना, असं असं बसून थोडी चालणार आहे, खचल्यानं थोडी जमणारे असते. महिलांना असंच आवाहन करेल की किती परिस्थिती कठीण आली तरी मागं खचायचं नाही. जसं आलं तसं सामोरे जायचं असते, खचून कधीच चालणार नाही. चूल आणि मूल हे काय महत्त्वाचं नसते, बाहेर बी निघावं लागते, सगळंच करून पाहावं लागत असते.
घरी सासू वयोवृद्ध, मुलगा शुभम लहान शिक्षण घेत होता, त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी गीतावर येऊन ठेपली. फायनान्सवर घेतलेली ऑटो रिक्षा विकावी लागली. पतीसाठी दर महिन्याला अकोल्याला डॉक्टर बिलाल यांच्याकडे तपासणी, गोळ्या, औषधींसाठी 3 ते 4 हजार रुपये, तर गीतासाठी 1 ते 1.5 हजार रुपये असा महिन्याकाठी फक्त आजारपणावर 5 ते 6 हजार रुपयांचा खर्च लागतोय. श्वसनलिकेतल्या आजारामुळे तिला अवघड काम करता येत नाही, तरी आपल्या आजाराला न जुमानता हाताला मिळेल ते अवघड काम, शिलाई मशीन काम करत गीता आपलं कुटुंब सांभाळते. गंभीर आजारावर मात करत आपल्या परिवाराचा सांभाळ 5 ते 7 वर्षांपासून गीता करते.
म्हणून एक खूप चांगलं कर्तव्य पार पाडतात त्या, कारण की या बिकेटीच्या जमान्यामध्ये, जसं की कलयुगाच्या, घर चालवणं कठीण गोष्ट असते. त्यांना घर सोडून इतर गोष्टीसुद्धा बघाव्या लागतात घरच्या, जसं की त्यांचे मिस्टर जे आहेत ते पॅरालिसिस आहेत आणि सासूबाई ज्या आहेत त्या खूप म्हणजे नाजूक परिस्थितीमध्ये आहेत, जसं की खूप म्हाताऱ्या वयस्कर आहेत आणि मुलगा शाळेत जातो तर त्याचा पण खर्च, त्यांचा घर परिवाराचा खर्च त्यांनाच करावं लागतं. आणि अत्यंत बिकट परिस्थिती असूनसुद्धा पण त्या कधी त्यांची हिंमत खचत नाही. जशी परिस्थिती असली त्यामध्ये सामोरे जातात त्या. याबद्दल त्यांच्याबद्दल एवढंच की जे काम करतात त्या त्या खूप मनापासून करतात आपल्या घर परिवाराचं. त्या परिस्थितीला अजिबात घाबरत नाही, तर जसं वेळ येईल तशा त्या परिस्थितीला तोंड देतात. शेतातलं काम करतात किंवा मशीन काम, सर्वच प्रकारचे कामं करतात त्या. कधी असं म्हणजे हिंमत हारत नाहीत. आज माझ्या लग्नाला आज 5 वर्ष झालेले आहेत. मी या 5 वर्षामध्ये त्यांना कधीच असं बघितलेलं नाही की परिस्थितीला हारून कधीच हारलेल्या नाहीत त्या.
की प्रत्यक्षात कुठल्याही परिस्थितीचं संकट जरी आले तरी त्या सामोरे जातात. आणि या जमान्यामध्ये जसं चूल आणि मूल ज्या जुन्या बायाचे विचार आहेत त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त हे घर परिवार घेऊन या जमान्यामध्ये चालतात. अभिमानाची गोष्ट आहे आणि असंच महिलांनी योगदान करत राहावं.
महागाईच्या काळात एवढा खर्च रोजच्या मजुरीवर भागत नाही. असं असलं तरी दिवस रात्र काम करत गीता थिटे आपली लढाई प्रामाणिकपणे लढतीये. गीतासारख्या लढवय्या महिलांना महिला दिनी लोकमतचा सलाम. हिंगोलीहून फारुख शेख, Lokmat.com.